नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहे गणपती विसर्जनाबद्दल. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी जशी प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची असते, तशीच विसर्जनापूर्वी उत्तरपूजा करणे गरजेचे असते. मित्रांनो, उत्तरपूजा कशी करावी हे थोडक्यात जाणून घेऊया. उत्तरपूजा: सकाळी उठून नेहमीप्रमाणे गणपतीची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर गणपतीला नैवेद्य दाखवून नवीन वस्त्र अर्पण करावे. गंध, फुले, अक्षता, दुर्वा आणि शेंदूर अर्पण करून धूप दीप ओवाळावा आणि आरती करावी. गणपतीला धूप, दीप आणि नैवेद्य दाखवताना मंत्र म्हणावे. पूजेच्या शेवटी एका कपड्यात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि पैसे ठेवून मूर्तीजवळ अर्पण करावे. मित्रांनो, त्यानंतर गणपतीची मनापासून आरती करून आपल्या चुका झाल्या असतील तर क्षमा मागावी. त्यानंतर विसर्जना तयारी करावी. शेवटी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.